Gavchi Khabar न्यूजने या ताकई रस्त्याच्या कामाचा घेतलेला हा वृत्तांत. ताकई रस्त्याचे काम अनेक वर्षांपासून अर्धवट अवस्थेत अपूर्ण कामाला वन खात्याच्या आडकाठीमुळे मुहूर्त मिळत नव्हता. परंतु महिनाभरापूर्वीच वन खात्याने डांबरीकरणासाठी परवानगी दिली असतानाही ठेकेदार काम सुरू करीत नसल्याने ताकई गावातील ग्रामस्थांनी पुन्हा आक्रमक पवित्रा घेत बांधकाम अभियंता आणि संबंधित ठेकेदाराला धारेवर धरत मंगळवारी जाब विचारला आहे. यावेळी एप्रिल महिन्या अखेरपर्यंत काम पूर्ण होईल असे आश्वासन बांधकाम अभियंत्यांनी येथील नागरिकांना दिलं आहे. खोपोली नगरपालिका हद्दीतील ताकई रस्त्याचे काम अनेक वर्षांपासून अर्धवट अवस्थेत आहे. मागील काळात अनेक प्रशासन अधिकारी बदलले, ठेकेदार बदलले आणि नागरिकांच्या समाधानासाठी धूमधडाक्यात भूमिपूजनही झाले, मात्र हा रस्ता अद्यापही पूर्ण होत नाही. ताकई गाव ते बॉन्झर सोसायटीपर्यंतचा रस्ता पूर्ण झाला, मात्र पुढील तीनशे ते चारशे मीटर रस्ता वन खात्याच्या हद्दीतून असल्याने काम करण्यास परवानगी नव्हती. त्यामुळे नागरिकांना खड्यातून वाहने चालवताना मोठी कसरत करावी लागत होती. नगरपालिकेने महिनाभरापूर्वीच वन खात्याने डांबरीकरणासाठी परवानगी दिली असतानाही ठेकेदार काम सुरू करीत नसल्याने ताकई गावातील ग्रामस्थांनी पुन्हा आक्रमक पवित्रा घेतला. मंगळवार दिनांक दोन एप्रिल रोजी जाब विचारण्यासाठी नागरिक जमले होते. या प्रसंगी जयवंत पाटील, किसन पाटील, राकेश पाटील, डॉक्टर निकेश पाटील, संजय पाटील, राकेश पाटील, दिनेश पाटील, मंदार पाटील, बॉन्झर सोसायटीचे अध्यक्ष समीर देवकर तर नगरपालिका बांधकाम अभियंता अनिल वाणी, सतीश हाडप उपस्थित होते. बांधकाम अभियंता अनिल वाणी यांनी कामासंबंधीची माहिती ग्रामस्थांना देत एप्रिल महिन्याअखेरपर्यंत रस्त्याचे काम पूर्ण होईल असे आश्वासन दिले आहे.
हा ताकई आडोशी रस्ता हा शेवट शेवटच्या टप्प्यातला हा काम आहे. वन खात्याने हा रस्ता अडवला होता, तर त्याच्यात वन खात्याने डांबरीकरणाला परवानगी दिलेली आहे. तरी हा काम करत असताना या ठिकाणी एम एस सीचे एस टी पोल होते, त्या एस टी पोलमध्ये अड अडचणीत होती. ते आता एस टी पोलचं काम पूर्ण झालेलं आहे. रस्त्याला आता थोडं संथगतीने काम चालू होतं. आता आमचे खोपोली नगरपालिकेचे अभियंता वाणी साहेब, ज्युनियर इंजिनियर हाडप साहेब यांची प्रत्यक्ष यांना साहेब बोलून काय अडचण होत्या त्या अडचणी आम्ही सोडवल्या आहेत आणि त्यांच्या त्यांच्या म्हणण्याप्रमाणे, खोपोली नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांच्या म्हणण्याप्रमाणे तर ह्या कामा ह्या कामाला आम्ही वीस एप्रिल एंडिंग परत हा काम आम्ही तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण करण्याचं आश्वासन देतो. आणि तसं ते त्यांनी काम चालू केलेलं आहे. आणि त्यावर आम आम्ही ग्रामस्थ ताकई यांच्यातर्फे अधिकारी लोकांचे, शिवसाहेबांचे आणि सर्वच पत्रकार लोकांचे आम्ही आभार मानतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.